असतं, त्याला लागतात फिजिशियन डॉक्टर. फक्त शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये दोन फिजिशियन आहेत, कणकवली, शिरोडा आणि सावंतवाडी. ही सब डिस्ट्रिक्ट उपजिल्हा शंभर बेडच्या वरची रुग्णालय, एकही फिजिशियन नाही. होय, सावंतवाडीमध्ये एक D N B neurologist doctor Ambapurkar आहेत, पण I C यूची काय परिस्थिती आहे? कार्डियाक केअर होते का? एखाद्या सामान्य किंवा म्हणजे मी म्हणतो कनिष्ठ मध्यम वर्ग किंवा कनिष्ठ वर्ग आर्थिक दृष्टीने अशा व्यक्तीला छातीत दुखायला लागलं, त्याला काहीतरी हृदयाचा त्रास झाला, तर त्याला इथे ट्रीटमेंट मिळते की आर टी ओचा पोलीस कसा दाखवतो तसा गोव्याचा रस्ता दाखवला जातो. मग जाहीर करा गोवा मेडिकल कॉलेज हेच या जिल्ह्याच्या आरोग्य सेवेचा अर्ध्वयू आहे किंवा हे तेच आपल्या आरोग्य सेवेला सपोर्ट आहे. कशाला पाहिजे आरोग्य सेवेचा एवढा भला थोरला खर्च आणि एवढे पगार आणि एवढा कशाला पाहिजे? अडतीस पैकी एक्झॅक्ट माहिती घेऊन मी सांगतो, पण दहा बारा आरोग्य केंद्र सोडली जिथे ती जी जुने नावं आहेत ज्यांनी चांगली सेवा बजावली आहे असे एम बी बी एस डॉक्टर आहेत, बाकी सगळे आरोग्य केंद्र ही बी एम एस डॉक्टरांच्याच हवाली आहेत. आणि प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे प्रिव्हेंटिव्ह केअर आहे की रोग होऊ नयेत, साथीचे रोग वाढू नयेत म्हणून आहे, ही त्याच्या मागची फिलॉसॉफी आहे. बाकी या sub district hospital, district hospital, medical college इथे याचा बोजवाराच उडालेला आहे. मी मान्य करतो सुपर स्पेशालिटी जो एकदम खास शब्द आहे इथल्या स्थानिक आमदार आणि नामदार यांचा, सतत ते सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा घोषा लावतात. आता निवडणूक आली तर ते सतत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. अहो सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तर जेव्हा येईल तेव्हा येईल साहेब. आता जे हॉस्पिटल आहेत तिथे डॉक्टर्स का नाही आहेत? तिथे सर्जन सगळे आहेत का? ते सगळं काम होतंय का? गायनॅकॉलॉजिस्ट आहेत का? मेडिसिन आहे का? पिडियाट्रिशियन आहेत का? ही अतितातडीच्या गोष्टी आहेत. त्याच्यात फिजिशियन का महत्वाचे? हार्ट अटॅक किंवा तत्सम गोष्टी. ऑर्थोपेडिक सर्जन का महत्वाचे? ॲक्सिडेंट झाले की ट्रॉमा म्हणतो ते तिथे पोचतात पहिलं, मग त्याला सतत प्रायव्हेट हॉस्पिटल नाही तर गोव्याला पाठवणार, ही काय पद्धत आहे तुमच्या? माझा प्रश्न आहे दीपक केसरकरांच्या नातेवाईकांना, नितेशजी राणेंच्या नातेवाईकांना, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना स्वतःला नातेवाईकांना जेव्हा आजारपण होतं तेव्हा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये का ॲडमिट होत नाही? का विश्वास नाही तुमचा सरकारी हॉस्पिटलवर? जेव्हा सत्ताधारी आणि विरोधक यांना आरोग्याचे जेव्हा त्रास होतील आणि ते जेव्हा जिल्हा पातळीवर किंवा राज्य पातळीवरच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलला ॲडमिट होतील तेव्हा जनतेचाही विश्वास होईल की आमचे नेते हे देखील सरकारी. तुमच्यासाठी Kokilaben, Lilavati, Asian Heart, Bombay हॉस्पिटल, Jaslok सगळी नावं घेऊ शकतो मी. आणि झालंच तर मग परदेश. म्हणजे सामान्य जनता काय प्राणी मात्र आहेत का, कचरा आहे? बघितलंच जात नाहीये. वाऱ्यावर सोडलेली आहे आरोग्य यंत्रणा.